ते हादरे हळूहळू तुझ्या महालाला सुद्धा ग्रासू लागतील.
माझ्या महालाला?
हा.
आणि समजा त्यांचंही इथपर्यंत झालं तर त्यांना मी काय सांगू?
रुक्मिणी, मला तिथं जायचं नाही.
हा. ओ पण
मला राहायचंय ते तुझ्या महाली राहायचंय. आता महाल तुझा आहे, माझा सहवास तुला हवाय.
हा, हवाय ना.
मग रुक्मिणी, तू आता ठरव, तुला काय करायचंय?
हम्म.
मला इथं ठेवायचंय की मला इथून घालवायचंय?
तुमचा सहवास मला हवाय हो, आणि तो सहवास मला किती जरी मिळाला ना तरी माझ्या जीवनात तो मला कमी आहे.
हा, नक्कीच.
आणि म्हणून भामादेवींच्या महालाचा त्याग केलात, माझ्या महालात तुमची पावलं पडली, मग या माझ्या महालात ओहो तुमची सेवा करणे हे माझं कर्तव्य आहे.
हा, पण रुक्मिणी, आवाज येतोय.
हम्म? हो, तोच विचार करतोय.
नक्कीच हा गोंधळ, ही गडबड भामादेवींचीच असेल वाटतं.
हा आवाज, हा नक्कीच.
नक्कीच हे इथे असणार.
काय हवी ती भीक दे आणि पाठवून दे.
मी भिकारीण, श्रीमंत बापाची आहे मी. अहो रुक्मिणी देवी!
स्वामी, परत एकदा आवाज.
हा भिकारी नव्हे, ही तुझी दासी आहे.
हा भिकारी नव्हे, दासी.
हा, मी आणि तू महालात आहे ना, आणि काहीतरी तुझ्याकडे तिचं काम राहिलं असेल.
आणि या वेळेला हा, अहो या दासींना पण वेळेचं महत्व कळत नाही, कधी पण येतात महालात.
एक काम कर, तिला आत घेऊ नकोस.
हा
काय असेल ते द्वारावर दे आणि पाठवून दे.
दासी. अहो रुक्मिणी देवी, यांना ऐकू येत नाही की काय?
स्वामी, हा भिकारी नव्हे, ही दासी नव्हे.
ही दासी नव्हे, ही फाशी आहे.
तुम्हाला नाही, साधारण आता मला आवाज मला साधारण ओळखीचा वाटतोय,
रुक्मिणी, विचार तू कर.
पण द्वारावरती कोण आले पाहणं माझं कर्तव्य आहे ना.
महाल तुझा आहे, अधिकार तुझा आहे.
हो, तुम्ही इथंच थांबा, मी जाऊन पाहून येते कोण आलंय ते. अरे भामादेवी, तुम्ही?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
काय कसं काय?
चाललंय देवांच्या आशीर्वादाने. आपलं
चाललंय सौभाग्याच्या आशीर्वादानं. हो, अहो या ना, आता द्वारावरती उभे का?
येऊ नशीब.
या.
नाटक सोनाक्षी परुळेकर, सोनाक्षी परुळेकर या भगिनीने कलागुणांचा गौरव केला. 100 रुपयाचं बहुमोल पारितोषिक आहे. सोनाक्षी परुळेकर यांचे मनापासून आभार म्हणून स्वीकार करते आहे. नाही म्हणजे एक काम होतं म्हणून मुद्दाम आले इथपर्यंत.
काय सांगताय?
हो.
आणि माझ्याजवळ महत्वाचं काम आहे आणि म्हणून तुमच्या महालाचा त्याग केलात आणि माझ्या महालात तुमची पावलं पडली.
हा. नाविलाज झाला माझा म्हणून यावं लागलं.
नाही ते मला दिसतंय.
दिसतंय ना?
साधारण मी निरीक्षण केलंय तुमचं, तुमचं नाविलाजच झालंय. पण महत्वाचं काम समजेल?
काय? सांगू?
हो.
हे आलेत.
कोण?
हे आलेत का?
हा हे.
हो.
म्हणजे तुमचे ते आमचे आणि आमचे ते तुमचे.
हो हो, ते ते तुमचे, ते आमचे आणि आमचे ते तुमचे.
हा, सौभाग्याचे धनी
प्राणेश्वर आलेत ना?
आलेत ना? हो.
बाजूला व्हा.
अहो थांबा तरी, माझ्या मालात ते विश्रांती घेत आहेत.
काय विश्रांती घेतायत?
हो.
मग त्यांना माझा संदेश द्या, श्रीमंत बापाची श्रीमंत कन्या आली म्हणून.
संदेश काय देऊ? कोणती? तुम्ही तुम्ही हो असं सांगू?
एवढं सांगा, कळेल त्यांना. हो, श्रीमंत बापाची श्रीमंत कन्या म्हणून सांगा.
इथंच थांबा, तुमचा संदेश मी पोचविते.
थांबते, लवकर या म्हणजे झालं.
जरा थांबा. स्वामी, अहो भामादेवी आल्यात.
हम्म. काय म्हणते?
त्या काय म्हणतायत त्यांना जाऊन सांग, श्रीमंत बापाची लेक आली म्हणून.
हा. तू संदेश वाहक, संदेश तुझ्याकडे पाठविला,
आता काय करणार? संदेश मला दिलाय खरा,
आता प्रति संदेश नेऊन दे.
प्रतिसंदेश असा कोणता?
हा, जसं मी म्हणतोय तसंच म्हणायचं.
तसंच सांगू?
श्रीमंती द्वारावर ठेव, तू तेवढी आत ये.
असं सांगू? त्यांना कसं वाटेल हो?
ते सांगितल्याशिवाय कसं कळेल?
पण सांगू, असं सांगावं लागेल.
असंच सांगावं लागेल.
भामादेवी नमस्कार.
पुन्हा पुन्हा नमस्कार नको.
नाही,
काय म्हणाले?
तुमचा संदेश मी पोचविला.
हा,
प्रत्येक संदेश त्यांनी माझ्याजवळ दिलाय तुम्हाला सांगण्यासाठी.
कोणता?
आता तुम्ही म्हणालात श्रीमंत बापाची लेक आली म्हणून, त्यांनी काय सांगितलं?
बरोबर आहे. काय?
मी नाही या, ते सांगतायत श्रीमंती बाहेर ठेव आणि तू फक्त आत ये, असं ते सांगतायत, मी नाही या.
मग माझा दुसरा संदेश द्या.
दुसरा संदेश असा कोणता?
एवढं सांगा फक्त, एवढं सांगा, मी आले म्हणून, मी आले म्हणून.
मी
हो,
मी
मी मी तुम्ही नव्हे, मी.
नाही, हा घोटाळा मी मुळेच झालाय सारं काही.
हा,
असं सांगू?
तसंच सांगा.
स्वामी अहो त्या म्हणतायत मी आले, मी मी मी.
मी आलाय, मग आता त्याला सांग, तो मी दारावर ठेव, तू आधी.
काय असं सांगू?
हो.
त्या रागावता तो.
रागावता प्रेमानं सांग,
हो, प्रेम त्यांना कळतं.
करून तर बघ.